Nagpur मधील कडबी चौकाजवळ व्यापारी राजू दीपानी यांच्यावर भर रस्त्यात अज्ञात दरोडेखोरांनी गोळीबार केला. 50 लाख रुपये लुटल्याचा प्राथमिक संशय. घटनेमध्ये व्यापारी जखमी. पुण्यामधील रांजणगाव MIDCमध्ये 2 मोबाईल चोरट्यांना अटक. चोरट्यांकडून 1,05,000चे 8 मोबाईल जप्त. Jalna बस स्थानक परिसरामधील कुंटणखान्यावर पोलिसांचा छापा. 4 आरोपी जेरबंद. 4 पीडित महिलांची सुटका. Jalna स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. संभाजीनगरमध्ये रजेसाठी मुख्याध्यापकाने शाळेतील शिक्षिकेला मागितली 20,000 रुपयांची लाच. लाचलुचपत विभागानं मुख्याध्यापकाला केलं रंगेहात जेरबंद. बीडच्या केजमध्ये पवनचक्की उभारणाऱ्या कंपनीचे 13 लाख रुपयांचं साहित्य लंपास. केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला असून चोरट्यांचा शोध सुरू. जालन्यामध्ये अल्पवयीन वाहन चालकांविरोधात वाहतूक शाखेची मोठी कारवाई. विशेष मोहिमेमध्ये तब्बल 209 अल्पवयीन वाहन चालकांवर करण्यात आली कारवाई. 6,38,000 रुपयांच्या दंडांची वसुली. दिल्ली पोलिसांनी पाकिस्तानशी संबंधित दहशतवादी मॉड्यूलचा पर्दाफाश केला. देशभरातून 5 दहशतवाद्यांना अटक केली. दिल्लीतून 2, मध्य प्रदेशमधून 1, हैदराबादमधून 1 आणि रांचीमधून एकाला अटक. शिरूरमधील चांडोह इथं वनविभागाच्या जागेवर झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. नक्की हत्या की आत्महत्या असा तपास सुरू. बीडमध्ये पती पत्नीमध्ये किरकोळ कारणावरून वाद. वादानंतर 3 वर्षांच्या मुलीला घेऊन घरातून निघून गेलेल्या पतीचा गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. 3 वर्षीय अक्षरा बेपत्ता, पोलिसांकडून शोध सुरू.